माळशिरस तालुक्यातील मारकवाडी येथील ग्रामस्थांनी एमवर संशय व्यक्त करत माळशिरस तालुक्याच्या तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे माळशिरस तालुक्याचे उत्तम जानकर यांनी अधिकृतरित्या पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली आहे आम्ही आमचं मत गेलोय कुठं हे आम्ही कसं शोधायचं कुणाला सांगायचं कुणाकडे ते मागायचं हे मागता येत नाही आणि म्हणून आम्ही मतपत्रिकेद्वारे त्या ठिकाणी मतदान घेतोय आणि त्यामधून जो निकाल समोर येईल तो आपल्या सगळ्या मीडियाच्या समोरच तो विषय होणार आहे आपल्या मीडियांची बैठक व्यवस्था एक तीनशे फुटावरती करण्यात आलेली आहे की जिथून मतदानाचं केंद्र दिसतं पोलिंग एजंट नेमण्याची सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे आणि जी निवडणुकीची प्रक्रिया असते तशाच पद्धतीनं त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की बाबा खरोखर आमचं गावामधून तेवढं मतदान गेलं आहे किंवा नाही आमची आमची तरी खात्री होईल आणि नसेल असं गेलं मतदान आणि जर वेगळं काय समोर आलं तर मग आम्हाला ते मत शोधण्याचा ते मागण्याचा आणि आम्ही दिलेलं मत हे माहिती अधिकारामध्ये आम्हाला शोधता येत नाही ह्याला प मार्ग काय आम्ही कसं आमचा मताचा म्हणजे आम्ही आमचं मत गेलोय कुठं हे आम्ही कसं शोधायचं कुणाला सांगायचं कोणाकडे ते मागायचं हे मागता येत नाही आणि म्हणून आम्ही मतपत्रिकेद्वारे मत त्या ठिकाणी मतदान घेतोय आणि त्यामधून जो निकाल समोर येईल तो आपल्या सगळ्या मीडियाच्या समोरच तो विषय होणार आहे आपल्या मीडियाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे मंगळवारी तीन तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मतदान आहे चार चा, चा, मत ते पाच लगेचच मीडियाच्या समोरच त्याची मतमोजणी होणार आहे म्हणजे थोडक्यात मीडियाच हे मतदान घेत आहे आणि तसं आव्हान गावाने त्यांना केलेलं आहे परंतु आता निवडून मी आल्यानंतर माझी काही इच्छा नव्हती मी एकदा विजयी झालोय म्हटल्यानंतर त्या बारा भानगडी करत बसणं एखाद्या गावात कमी असले काय जास्त असले पण त्या गावालाच कमी गावा ना किंवा गावा त्या गावाना वाटतय की हे चुकलं आहे काय म्हणजे आम्हाला हे पसंत नाही किंवा असं आमच्या गावामध्ये घडू शकत नाही नाही जर जर गावाने मतदान अशा पद्धतीनं केलं असेल त्या गावाला खात्री असेल तर तर ती गा गावं निश्चितपणानं अशा पद्धतीचं मतदान घेऊ शकतात आणि जर तुम्हाला दहा दिवसापूर्वी तुम्ही मतदान केलं आहे माणसामध्ये ज्याला मत द्यायचा आहे तो माणूस एखादा टक्का व्हेरिएशन एका दुसरा टक्का आपण समजू शकतो पण ज्याला ज्यानं मतदान केलं आहे त्यालाच तो माणूस मतदान त्या ठिकाणी करणार आहे दोन पाच टक्के आपण त्याच्यामध्ये एरर पकडू सुद्धा पण असा काय फार मोठा फरक प्लसचा मायनस आणि मायनसचा प्लस मी एक हजार त्रेचाळीस मतानी प्लसला होतो तो मी दीडशे मताने मायनसला गेलो आहे असं इतकं व्हेरिएशन होऊ शकत नाही चाळीस पन्नास दहावीस मताचं फार फार एखाद्या शंभर मताचं व्हेरिएशन येऊ शकतं कशासाठी कारवाई आहे आपलं मत चेक करणं दुसरं माध्यम नाही तो मूलभूत अधिकार आहे आणि तो मूलभूत अधिकार गाव चेक करत असेल चे, तर त्याला कारवाई आहे किंवा कुणी विरोध करायचे कारण काय काय असणारच नाही उदाहरण सेट केलं आणि त्यानंतर इतर सगळ्या अशाच पद्धतीचं मतदान केलं त्यानंतर निवडणूक आयोगाने एकूण एवढी मोठी प्रक्रिया राबवली त्या प्रक्रियेवरच जर प्रश्नचिन्ह उभं राहणार असेल तर उद्या या गावावर कारवाईची शक्यता नाकारता येत नाही कारण त्यांनी निवडणूक आयोग ज्यांनी ही संपूर्ण प्रक्रिया राबवलेली आहे नाही मार्कडवाडी गावाचंच मत असं आहे की ही निवडणूक प्रो प्रोसेस किंवा जी प्रक्रिया आहे ती चुकीची होते आमचं मत कुठं जात आहे हे आम्हाला समजत नाही आणि निवडणूक ही बॅलेट पेपरवर झाली पाहिजे ही त्या गावाची मागणी आहे त्या गावाचंच मत आहे की निवडणूक आयोग किंवा निवडणूक प्रक्रिया चुकीची आहे आणि त्यासाठी ते मतदान घेत आहे ओके